नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
kankavli परिसरातल्या युवतींवर धार्मिक तेढ निर्माण केल्याच्या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. या सर्व युवती kankavli परिसरातल्या असल्याने आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली kankavli पोलीस ठाण्यात धडक देण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ kankavli पोलीस ठाण्यात भारतीय जनता पार्टीचे शेकडो कार्यकर्ते दाखल झाले होते. या कॉलेज युवतींवर हिंदू असल्याने गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे vengurla sawantwadi पाठोपाठ kankavलीतही वादाची ठिणगी पडली आहे. महसूल पथकाकडून टांगमोडे किनारी अनधिकृत वाळू उत्खननासाठी उभारलेले 6 वाळू रॅम्प तसेच कोईल येथील 2 ठिकाणी असलेले 6 वाळू रॅम्प असे एकूण 12 अनधिकृत वाळू रॅम्प जेसीबीच्या सहाय्याने महसूल पथकाकडून जमीनदोस्त करण्यात आलेत. फेब्रुवारीपासून वास्कोवरून कोकण रेल्वे मार्गावर अयोध्येला जाण्यासाठी IRCTCकडून 2 वेळा विशेष ट्रेन सोडण्यात येणार आहेत. ही ट्रेन कोकणातील स्थानकांवर थांबणार असून 12 फेब्रुवारीला या गाडीची पहिली ट्रिप असणार आहे. sawantwadi रोड रेल्वे स्थानकावर टर्मिनस जलद गतीने पूर्ण व्हावे आणि कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राचार्य मधु दंडवते यांचे नाव टर्मिनसला द्यावे, तसेच काढून घेतलेल्या रेल्वे गाड्यांना पुन्हा थांबा मिळावा यासाठी उद्या 26 जानेवारी रोजी कोकण रेल्वे sawantwadi प्रवासी संघटनेमार्फत उपोषण करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी दिली आहे. गेले काही दिवस राजापूर तालुक्यात बिबट्याचा मुक्त संचार वाढलाय. बुधवारी मध्यरात्री राजापूर तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्याच्या व्हरांड्यातून बिबट्याने एका कुत्र्याला उचलून नेल्याची घटना CCTV फुटेजमध्ये कैद झाली आहे. दरम्यान या प्रकारामुळे पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.